दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 10 जुलै 2025. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. भीमा खोऱ्यात होत असलेल्या पावसामुळं दौंडची आवक आता 20,336 क्युसेक इतकी झाली आहे. त्यामुळे उजनी धरणातून सकाळी 8 वाजल्यापासून 15,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तत्पूर्वी 10,000 क्युसेकनं सांडवा आणि 1,600 क्युसेकनं वीज निर्मिती सुरू होती. आता 15,000 क्युसेकनं सांडवा आणि 1,600 क्युसेकनं वीज निर्मिती असा 16,600 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सकाळी 8 वाजल्यापासून सोडला जात आहे. भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान वीर धरणामधनं सोडण्यात येणारं पाणी हे पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. निराखोऱ्यामधला पाऊस आता मंदावलेला आहे, त्यामुळे वीरमधनं सोडण्यात येणारं पाणी आज सकाळी 8 वाजल्यापासून बंद करण्यात आलेलं आहे. उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीत 92.79% इतकं भरलं आहे. धरणाची वाटचाल ही टक्केवारीच्या 100कडे सुरू आहे. एकूण पाणीसाठा हा 113.34 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 49.71 TMC इतकं आहे. आज उजनी धरणावर पावसाची नोंद नाही आहे. जून महिन्यामध्ये फार कमी पाऊस उजनी जलाशयावर झाला आहे. तसंच जुलै महिन्याच्या पहिल्या 10 दिवसामध्ये पावसाची नोंद कमी आहे. 1 जूनपासून आत्तापर्यंत केवळ 76 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये 1900 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेक, दहिगाव योजनेकरता 80 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. निरा खोऱ्यातील जी धरणं आहेत ती आता वेगानं भरतायत, मात्र तिला पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळं वीरमधनं सोडण्याचं पाणी कमी करण्यात आलं आहे. वीर धरण 82.20% इतकं भरलेलं आहे. गतवर्षीच्या तुलनेत जवळपास 55% पाणी या धरणामध्ये जास्त आहे. मागील वर्षी याच तारखेला वीर धरण 27.99% इतकं भरलं होतं.